तर मित्रांनो, आम्ही माहूर या ठिकाणी अनुसया मातेच्या दर्शनाकरता जात आहे. बघा, या अनुसया मातेचे समोरचे वर जाताना कमान बघा, ओमचा आकार चाललेला आहे आणि वरती जाताना बघा असं मुलं फिरत आहेत. आणि हा मी शूट घेता घेता थोडा थोडा शूट घेत चाललेला आहे वरती. या ठिकाणी बघा, हे अनुसया मातेचे वरचं शिखरावून अशा प्रकारे माहूर दिसतो. माहूरमध्ये खूपच चांगला आहे बघण्याकरता. बघा, आवश्यक भेट द्या एकदा माहूर या ठिकाणी. मंदिरामध्ये गेलो बघा, मंदिर बघण्याकरता. मंदिरामधील मूर्ती जी आम्हाला शूटिंग नाही घेऊ दिल्यामुळे आम्ही फक्त बाहेरून मंदिराचा तेवढा पूर्ण नजारा दाखवत आहे तुम्हाला. या ठिकाणी बघा, बघा, हे मंदिराच्या मध्ये आरती चालू असताना घेतलेली शूटिंग चांगल्या प्रकारे बघा.
इथली एवढीच.
इथपासून आम्ही शूटिंग बंद केलेली आहे.